हा बोला. नमस्कार साहेब.
हां नमस्कार सर, मी लातूरून पत्रकार Pradeep Murme बोलतोय.
नमस्ते, बोला साहेब. मी सत्यजित तांबे बोलतोय.
नमस्ते नमस्ते सर.
बोला.
14 ऑक्टोबरच्या वेतन अनुदान टप्पा वाढ शासन निर्णयाची 25 मार्चपर्यंत अंमलबजावणी करावी, अन्यथा सामूहिक आत्मदहन करू असा इशारा राज्यभरातील अनेक शिक्षकांनी सरकारला दिला आहे. तर यावर पदवीधर आमदार सत्यजित तांबे यांची नेमकी काय प्रतिक्रिया आहे?
नाही, प्रतिक्रिया एकदम सोपी आहे की ज्यावेळेस शासनाने कोणताही निर्णय घेतला त्यावेळेस शासनाने त्याची काहीतरी तरतूद, त्याच्या मागे विचार काहीतरी केलाच असेल ना, त्याच्याशिवाय शासन निर्णय कसा निघाला?
हां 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 हां.
आणि मग जर तसं जर झालेलं असेल तर त्याची अंमलबजावणी व्यवस्थितपणे झाली पाहिजे.
सर, शासन निर्णय होणे त्याची अंमलबजावणी होत नाही, काय सांगाल नेमकं मग?
नाही, मग तेच माझं म्हणणं आहे की कुठलाही शासन निर्णय होत असताना, शासन निर्णय होताना शासन विचारपूर्वकच ते करत असेल ना. त्याची पार्श्वभूमी, त्याचा अभ्यास, त्याला किती पैसे लागणार आहेत, कुठून द्यायचे आहेत, याचा विचार करूनच शासनाने शासन निर्णय करणं अभिप्रेत आहे ना.
हां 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 हां. बरोबर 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 बरोबर.
शासन निर्णय म्हणजे काय, कोणी साध्या माणसाने काढलेलं पत्र नाहीये.
नाही नाही, बरोबर बरोबर बरोबर.
तो शासनाचा निर्णय आणि मग शासनाचा निर्णय जर झालेला असेल तर त्याची अंमलबजावणी होणं मला असं वाटतं की गरजेचं आहे.
बरोबर बरोबर. सर, मागील 18-20 वर्षामध्ये या शिक्षकांनी 200पेक्षा जास्त आंदोलनं केले सर, तरी पण राज्यातील 63,000 शिक्षकांचा अनुदानाचा हा जो काही संवेदनशील प्रश्न आहे अद्यापही प्रलंबित असून शिक्षक न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, तर याकडे आपण कसे पाहता?
मला असं वाटतं की हे ज्यावेळेस कायम विना अनुदानितचं धोरण आलं
हां,
त्यातला कायम हा शब्द काढण्यासाठी तत्कालीन शिक्षण मंत्री आणि सुदैवाने माझेच मामा बाळासाहेब थोरात हे त्यावेळेस शिक्षण मंत्री होते आणि माझे वडील डॉक्टर सुधीर तांबे त्यावेळेस विधान परिषदचे सदस्य होते आणि त्यांनी पाठपुरावा करून हा कायम शब्द काढला म्हणून खऱ्या अर्थाने पुढचे सगळे दरवाजे जे आहेत ते उघडे झालेले आहेत.
बरोबर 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 बरोबर. हं, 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 हं.
तो कायम शब्द जर निघालाच नसता तर कायम विना अनुदानितचे सर्व शिक्षक आणि त्या संस्था या कायमच उपेक्षित राहिल्या असत्या.
हं, हं. हं. हं, हं, हं.
त्यामुळे पहिलं तर तिथून ती सुरुवात सगळी झालेली आहे आणि मग तो कायम शब्द मिळाल्यामुळं हे सगळी आज आपण त्याच्यातून हे टप्पा आणि ते सगळ्या गोष्टी त्याच्यातून आलेल्या आहेत.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा आहे की शासनाने, मी व्यक्तिशः तर एक विद्यार्थी चळवळीतून आलेलो कार्यकर्ता म्हणून मला असं वाटतं की शिक्षण आणि आरोग्य या दोन्ही गोष्टी कुठल्याही सरकारमध्ये कोणत्याही व्यक्तीसाठी मोफत असल्या पाहिजे.
हं. हं. हं, हं, हं.
आणि ठीक आहे, ज्याला पुढे समजा खाजगी संस्थेत जायचं आहे तर तो फी भरून जाऊ शकतो, परंतु ज्याला नाही जायचं त्याच्यासाठी या दोन्ही व्यवस्था या मोफत असल्या पाहिजे असं मला वाटतं.
हं, हं. हं.
त्यामुळे शासनाने शिक्षण आणि आरोग्य याच्याकडे अधिक गांभीर्याने लक्ष देणं गरजेचं आहे.
हं.
जगामधल्या कोणत्याच देशामध्ये खाजगी संस्थांच्या किंवा अशा लोकांच्या भरोश्यावर शिक्षण आणि आरोग्य चालत नाही. ते कायम सरकारी व्यवस्थेच्याच भरोश्यावर चालतं. त्यामुळं मागच्या 30-35
सर मग एवढं असताना सरकार शिक्षकांचे वेतन हां हां हां
वर्षामध्ये शिक्षण आणि आरोग्य या दोन्ही व्यवस्थेकडं दुर्लक्ष झाल्याचंच माझं मत आहे.
म्हणजे एकूणच सरकार शिक्षणावर अतिशय उदासीन असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हा, कोणतं सरकार म्हणजे कोणत्या व्यक्ती किंवा पक्षाचं किंवा कोणाचं असं मी मानणार नाही.
हां
मागच्या 30-35 वर्षातले सगळेच सरकार हे या दोन्ही बाबतीमध्ये उदासीन आहेत असं माझं मत आहे.
हां हां हां
म्हणून तर आपण मग चर्चा करतो ना का GDPच्या 6% खर्च झाला पाहिजे शिक्षणावर किंवा आरोग्यावर, पण कुठं होतोय तो?
बरोबर बरोबर बरोबर. होत नाही होत नाही होत नाही होत नाही.
होताना तर दिसत नाहीये ते. त्याच्यामुळे याचा अर्थ उदासीनताच आहे ना.
सर, जवळपास 5 मार्चपासून शिक्षक समन्वय संघाच्या वतीने आझाद मैदानावरती या GRची काय अंमलबजावणी व्हावी यासाठी आंदोलनाला बसले आहेत शिक्षक. तर या प्राप्त परिस्थितीमध्ये 7 शिक्षक आमदार आणि 7 पदवीधर आमदार जर आझाद मैदानावर धरणे आंदोलनाला बसले तर आमचा प्रश्न तात्काळ निकाली लागेल असं शिक्षकांना वाटतंय. तुम्ही काय सांगाल?
नाही, मला नाही वाटत असं आहे.
हं,
कारण जे करणं गरजेचं होतं ते सगळं सगळे सन्माननीय आमदार करता आहेत.
हं, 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 हं,
आणि मुद्दा हा आपण लक्षात घेतला पाहिजे की हा शिक्षक आमदारांचा किंवा फक्त पदवीधर मतदारसंघातून निवडून आलेल्या आमदारांपुरताच नाहीये.
हं, हं, हं,
हा प्रत्येक मतदारसंघामध्ये शिक्षक असतात आणि शिक्षक हा समाजातला एक महत्त्वाचा घटक आहे.
हं, हं. बरोबर बरोबर.
आणि शिक्षकांचे पगार हे शिक्षकांसाठी म्हणून मी पाहत नाही, तर ते शिक्षण क्षेत्राचा एक प्रश्न म्हणून आम्ही पाहतो.
हं, हं, हं. हं, हं, हं.
आणि ते जर आम्ही शिक्षण क्षेत्राचा प्रश्न म्हणून पाहत असू तर त्याच्यामध्ये सगळेच जण सक्रिय असले पाहिजे, असं पहिलं मत माझं.
हं. हं, हं, हं.
दुसरं मत आहे की विधान परिषदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये निवडून आलेले जे पदाधिकारी असतात, जे सदस्य असतात, ज्यांना आपण आमदार म्हणतो, त्यांचं काम सभागृहामध्ये भांडणं आहे, त्यांचं काम सभागृहामध्ये संघर्ष करणं आहे किंवा सरकार दरबारी पाठपुरावा करणं आहे.
हं. हं. हं, हं. हं. हं.
त्यामुळे तो पाठपुरावा करण्याचं काम निश्चितपणाने सगळेजण करतायत. आता त्यांच्या पाठपुराव्यामुळे तर ते परिपत्रक निघालं होतं ते ऑक्टोबर महिन्यामध्ये. या सगळ्यांच्या पाठपुराव्यामुळेच आणि तत्कालीन खरं तर आभार मानले पाहिजे की पहिल्यांदा टप्प्याचं, खरं तर हे टप्प्यासाठी कधीच आंदोलन करावं लागू नये यासाठी दरवर्षी तो टप्पा वाढत जावा आणि 100% अनुदानावर या संस्था याव्या असा प्रयत्न सतत चाललेलाच आहे.
हं, हं, हं.
मग त्याच्यातून आपण पाहिलं असेल की मध्ये खंड पडला.
हं, हं, हं.
मग तो खंड पडल्यानंतर जे आहे ते माननीय आत्ताचे विद्यमान मुख्यमंत्री, त्यावेळेस अर्थमंत्री होते ते फडणवीस साहेब, त्यांनी आणि तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेबांनी 1100 कोटी रुपयाचा पहिला हा निर्णय घेतला आणि मग तो एक टप्पा त्याच्यातून मिळाला.
बरोबर. टप्पा वाढ मिळाला. बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर पुन्हा एकदा केसरकर साहेबांच्या पाठपुराव्यामुळं आणि तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अतिशय आक्रमकपणे ती भूमिका घेतली की तातडीने आपल्याला द्यायचं आहे आणि म्हणून त्यांच्या आग्रहास्तव तो GR निघाला.
GR निघाला. GR निघाला. GR निघाला, परंतु अंमलबजावणी झाली नाही सर आणखी.
आता त्याच्या तिथं त्यावेळेस अर्थमंत्री अजितदादा तोपर्यंत झालेले होते, सत्तेमधले जे बदल झाले त्याच्यातून, आणि त्याच्यामुळं आता अजितदादांच्या माध्यमातून तो प्रश्न सुटावा असा आमचा सगळ्यांचा प्रयत्न आहे आणि तो प्रयत्न सगळेजण करतायत.
सर, आत्ताच आपण सांगितल्याप्रमाणे सभागृहामध्ये सध्याचं जे काय अधिवेशन चालू आहे त्या अधिवेशनामध्ये सभागृहामध्ये आपण म्हणा, पदवीधर आमदार म्हणा किंवा शिक्षक आमदारांनी हा प्रश्न लावून धरला नाही याच्यातला भाग नाही. मग त्यावेळी जे काही आपले जे काही विद्यमान जे काही शिक्षण मंत्री आहेत, सकारात्मक आहे सरकार, सकारात्मकच आहे म्हणलं, काय वाटतं तुम्हाला की लवकरच हा प्रश्न त्यांचा निकाली लागेल, शिक्षकांना न्याय मिळेल?
हे बघा, शासनाने निर्णय घेतलाय म्हणजे न्याय तर द्यावाच लागणार, ते पैसे तर मिळणारच आहेत. फक्त प्रश्न आहे का कधी, बाकी प्रश्न पैसे मिळणार नाही असं तर होऊ शकत नाही.
हां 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 हां. हं, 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 हं.
आता शासन निर्णय झालेला आहे, त्यामुळे टप्पा वाढ जी आहे ती मिळणारच आहे.
हं, हं, हं.
एवढंच आहे की त्याला जितका उशीर होत चाललेला आहे तो उशीर होऊ नये आणि ते लवकरात लवकर मिळावे आणि फरकासह मिळावे अशा पद्धतीची आपली मागणी आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
परंतु राज्याचं एकंदरीतच यावेळेसचं जे बजेट झालं त्या बजेटमध्ये कुठलीही नवीन योजना, नवीन घोषणा किंवा कुठला अतिरिक्त खर्च वाढणारी कुठलीही गोष्ट सरकारने केलेली दिसत नाही आणि त्यामुळे याच्यात झालेलं नाही.
हं. हं, हं, हं.
परंतु मला अपेक्षा आहे की लवकरात लवकर काहीतरी मार्ग काढून तो निर्णय होईल, किंबहुना मग तो जर आता नाहीच झाला तर तो जून महिन्याच्या पुरवण्या मागण्यांमध्ये तर निश्चितपणाने होईलच अशी मला खात्री आहे.
हं, हं. हं. हं, हं. सर, या पार्श्वभूमीवर नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे सामूहिक आत्मदहनाचा पवित्रा घेतलेले राज्यातील जे काही शिक्षक आहेत त्यांना नेमकं या मुलाखतीच्या माध्यमातून काय आवाहन करतील किंवा सल्ला देतील?
माझं एवढंच म्हणणं आहे की हा थोडा सबुरीने आपण ह्याच्यामध्ये निर्णय घ्यावा.
हं, हं.
तुमच्यासाठी लढायला बरेच लोकप्रतिनिधी पण आहेत आणि अनेक लोकही आपल्या पाठीशी आहेत.
हं, हं, हं.
त्याच्यामुळं आपण सगळ्यांनी सामुदायिक आपण सर्वांनी जे आहे ते सबुरीने घ्यावं. इतके वर्ष आपण सहन केलं आहे, अजून एखाद दोन महिने जरी सहन करण्याची वेळ आली तरी ते आपण सहन करावं, परंतु अतिशय टोकाची भूमिका त्याच्यामध्ये घेऊ नये असं माझं या निमित्ताने सगळ्यांना आव्हान आहे.
हं, हं, हं. धन्यवाद सर, तुम्ही आम्हाला वेळ दिलात, आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
धन्यवाद. Thank you. Thank you sir.